नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. जामखेड दिनांक 9. तालुक्याचे पाणी कुठेही कमी होणार नाही, त्याची जबाबदारी माझी आहे. जामखेडच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याची ग्वाही जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ प्रांजली चिंतामणी यांच्या निवासस्थानी जाऊन मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यांचा सत्कार केला. विजयी झालेल्या सर्व नगरसेवकांना त्यांनी सन्मानित करून शुभेच्छा दिल्या. जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, भाजपाचे अध्यक्ष नितीन दिनकर, मनोज कुलकर्णी, विनायक देशमुख यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. जामखेड नगरपालिका निवडणुकीत सौ प्रांजल चिंतामणी यांचा झालेला विजय सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यासाठी आनंद देणारा असल्याची प्रतिक्रिया त्यांनी सत्काराप्रसंगी व्यक्त केली. जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकीत भाजपा महायुतीला जनतेनं मोठे पाठबळ दिले. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजप प्रथम क्रमांकाचा पक्ष ठरला आहे. जामखेड नगरपालिकेत नगराध्यक्ष सौ प्रांजली चिंतामणी आणि त्यांच्या सहकारी नगरसेवकांनी मिळवलेला विजय ऐतिहासिक असल्याचे मंत्री विखे पाटील म्हणाले. आमदार सुरेश धस यांच्या पाणी योजनेमुळे जामखेडचे पाणी कुठेही कमी होणार नाही. तसेच तालुक्यातील जनतेवर अन्याय होऊ न देण्याची जबाबदारी मी घेत असल्याचे मंत्री विखे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.